नमस्कार. live मध्ये तुमचं स्वागत आहे. To live welcome. चालू केलेलं. काय झालं की काय चाललंय काय तुझं? हा.
आलं कोण?
नाही, अजून काय येत नाही, दोन मिनिट येत नाहीत.
हम्म.
हो.
बोलत राहा की.
आले एक मिनिट.
हम्म. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं live. एक काही कमेंट आहे.
करा घ्या हाय. बोला घ्या हाय म्हणे. हाय बोला. हम्म.
हा, बोला. बरं.
<laughs>
की काय?
Good night, good night. झालं जेवण? गाव आमचं सातारा फलटण. तुम्ही कुठून आहे? प्लीज लाईक, फक्त बोलत बसू नका, लाईक पण करा. हा. <laughs>
हं, हं, कोण?
आज खूप खुश म्हणतात.
काय?
लाईक करा म्हणून.
कोण?
हम्म.
खात नाही.
कळणार नाही. मी कधी केळी खात नाही, पण आता अर्धीच भाकरी खाल्ली आज. मला जीवच वाटत नव्हता, पण तशीच जेवली कशी तरी. म्हणलं एक केळी खावी. खातच नाही मी कधी, पण खाल्ली आज. मला नाही आवडत, पण पोट नाही भरलं म्हणून खाल्ली. आणि मोजवरचं live चालू होतं जेवताना, त्याच्यामुळं व्यवस्थित जेवण नाही झालं. म्हटलं यूट्यूबवरचं live राहून जाईल म्हणून मग तिथलं live जेवत जेवतच घेतलं. तुमचं सर्वांचं झालं का जेवण? प्लीज सांगा. आणि व्यवस्थित दिसतंय का एवढं सांगा.
भाऊराव साळुंके, होय ताई, जेवण झालं का ताई तुमचं? हा, झालं जेवण दादा, तुमचं झालं का? खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचंय. जे कोणी नवीन असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचंय. किरण काळे, हाय, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. Pratap Kurhate, beautiful hairs you have ma'am, thank you so much. हा, खूप उशीर झालाय आज वर का, <laughs> खरंच उशीर झालाय. ते काय झालं माहितीये का, आज आमची गवार तोडायची होती, तर आल्यानंतर मग ते भरायचं, लावायची, त्याच्यात खूप वेळ गेला. नंतर पोरांचं चारणं विरणं, स्वयंपाक, जेवण खाणं, त्याच्यामुळे झाला वेळ. कुठं आहे? सातारा फलटणमध्ये आहोत आपण आम्ही. किरण काळे, तुम्ही कुठून आहेत? अक्षय पवार, कडक, thank you. Bhaurao Salunke, ताई तुम्ही कुठून बोलता, तुमचं गाव कोणतं आहे? मी सातारा फलटणवरून बोलते, फलटण गाव आहे माझं. नमस्कार ताई, झालं का जेवण? हा, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? मन्या पप्प्याची कॉमेडी. तुमचं झालं का जेवण? किरण काळे, विलेज? आमचं village Phaltan, Satara. Pratap Kurhate, long hair looks beautiful ma'am ji, thank you so much. Like कीजिएगा प्लीज, डबल टच करके लाईक कीजिएगा. शेतकरी ताई नमस्कार. नमस्कार शंकर दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सर्वांनी. अक्षय पवार, हे काय तुम्ही कमेंट केली हो? Thank you. सर्वांचे लाईक डन झाले पाहिजे, जेवढे पण आहेत लाईव्हला सर्वांनी लाईक करायचे. आवडत नाही का शेतकऱ्यांचं लाईव्ह तुम्हाला? शेतकऱ्यांचा लाईव्ह आवडत नाही का? माळशिरस, ओके. किरण काळे माळशिरसवरून आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. प्लीज डबल टच करून लाईक पण करायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचे. Pratap Kurhate, done like ma'am, thank you. Akshay Pawar, पाऊस आहे का? आज नाही पाऊस, काल पण नव्हता पाऊस. काल पण नव्हता ना? काल आणि आज दोन दिवस नाही पाऊस. पलीकडे सारखा जरा नातापुता, ओके. बोला. हा शेतकरी, आम्ही पण शेतकरी. Okay okay. हो का, तुमच्याकडे आहे का? तुम्ही धाराशिवचे ना? असेल, कुठे असतो कुठे नसतो. आम्हाला जरा थोडंसं सुट्टी दिली त्याने. फलटण, फलटण कुठे राहता? फलटणमध्येच राहतो आम्ही, बरडमध्ये.
चौदा कमी.
लाजत नाहीत ते, फक्त बोलत नाहीत जास्त, त्याच्यामुळं ते बोलत नाहीत जास्त.
हं.
लाजायचा काय विषय नाही इथं. शंकर गायके, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you so much. Thank you Shankar दादा. कन्फ्यूज क्रिकेट, हाय, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. किरण काळे, हो. माझी ओळख आहे का धाराशिवकर? हा, तुमची ओळख धाराशिवकर म्हणून लक्षात ठेवली आहे. If you don't mind open here ma'am free all. आत्ता तर नाही, नंतर नंतर कधीतरी. सूरज गुर्जर, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करायचे आणि जे कोणी नवीन नवीन आहे त्यांनी फॉलो करून घ्या प्लीज. आणि व्हिडिओ कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा. सुरेश गुरव, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. आमच्या फ्रेंडचं दुकान आहे. ओके, काय नाव त्यांच्या दुकानाचं? नमस्कार. Live low open hair ma'am, looking so beautiful. Okay, कधीतरी नंतर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अविनाश जाधव, खूप खूप स्वागत तुमचं दादा लाईव्हमध्ये. आम्ही छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर. ओके, इन्स्टाला फॉलो करा. ओके ओके, करू करू. सुरेश गुरव, एक विचारू? काय विचारता दादा? प्लीज लाईक करायचंय सर्वांनी. त्या दिवशीचं शेतातलं लाईक खूप छान झालं होतं बरं का. सोळा हजार व्ह्यू आले होते, सोळा हजार लोक बरं बघत होते. जगात भारी आम्ही कोल्हापुरी. ओके, जगात भारी तुम्ही कोल्हापुरी. कसं वाटलं त्या दिवशी शेतातलं live? ओके, thank you दादा, thank you like केल्याबद्दल खूप खूप thank you. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? नाव माझं ऋतुजा टेंबरे आणि आमच्या चॅनलचं नाव गावाकडील जीवन शेतकरी ब्रँड. सगळं गावाकडील जीवन आज तर तुम्हाला दाखवतो आम्ही. ओके, तीन number like done Shankar Gayke. Okay, thank you. Good boy. हो, झालं जेवण. ओके.
काय करता तुम्ही? म्हणजे आम्ही live घेतोय आत्ता सध्या तर. Cricket Marathi, good night. Anand Totwe, नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करा सर्वांनी. डबल टच करून लाईक करायचे. अविनाश जाधव, प्रत्येकाला आई बहीण आहेत, चुकीची कमेंट करू नका. खूप खूप धन्यवाद दादा तुमचे. तुमची कमेंट पिन करते मी. एक नंबर लाईक माझा आहे. हो, तुमचाच आहे एक नंबर लाईक. धाराशिवकर लक्षात राहणार ना मग. <laughs> पाऊस पाणी यंदा बरा झाला का सर्वांकडे? पाऊस पाणी यंदा बरा झाला का नुकसानीचा झाला, कसा झाला? अवकाळी पाऊस आहे, नुकसान करतो कोणाचं चांगलं करतो. कोणाचं काय झालंय? अक्षय देसाई, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करायचं आहे सर्वांनी. पाऊस आहे का तिकडे? कोल्हापूरला पाऊस आहे सध्या तर नाही आहे पाऊस. दोन दिवस आता उघडीक दिली आहे जरा. सध्या तर नाही पाऊस, कालच्यापासून नाही आहे पाऊस. नमस्कार. स्वप्नील पगधारे, हाय, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करायचं आहे सर्वांनी. आपलं शेतकरी कन्याचं live आहे. कोल्हापूरला पाऊस झाला आहे पण नुकसान भरपूर झाले आहे कोल्हापूरला. हो का? होणार नुकसान. आता जे जे पिकं वगैरे काढायला आले असेल त्यांचं नुकसान झालंच असणार आहे. अक्षय पवार, खूप हा होणार आता ते म्हणजे अवकाळीच आहे ना, कधी पडेल तर आता हेच लागत नाही. लाईक राम सिंग, आप कहाँ से हो मैम? हम सातारा फलटण से हैं, आप कहाँ से है? प्लीज सबस्क्राईब कीजिएगा. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करा. कुठून आहेस? आम्ही सातारा फलटणवरून. केशव चौधरी, चांगला झाला पाऊस. ओके. कांदे कसे आहेत रानातले? अजून आम्ही कांदे टाकलेच नाहीत. रोप पण नाही टाकलं. स्वप्नील पगधारे, मुंबईला पण खूप पाऊस आहे. ओके. दीपक देसाई, हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करा सर्वांनी. Rajkumar Chauhan, Rajkumar Singh Chauhan, good night, good night.
खूप खूप स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करायचे आणि कमेंट पण करा पटपट पटपट, नाहीतर मला झोप यायला लागेल मग लवकर कमेंट आल्यावर. आज पाचचं लाईव्ह नाही घेता आलं, बायका होत्या गवार तोडायला आणि गवार तोडता तोडता थोडीच घेता येतं. असं खाली बसून जर काय असतं तर मग मी स्टँडला लावून त्या ट्रिपॉडला लावून लावून घेतलं असतं. पण बायका होत्या, ते हातात मोबाईल घेऊन नाही जम जमत ना मग. झोपू नका. <laughs> का बरं? हा काम असतात ना रानात. आमची गवार आहे, भाजीपाला आहे, अजून काय हो, मका आहे. मकाचं अजून काम चालू झालं नाही, पण गवार भाजीपाला आहे ना. वहिनी काय चाललंय तुमचं? काय नाही, निवांत. तुमचं काय चाललंय? लाईक करा प्लीज सर्वांनी. काय नाही, आमचं निवांत रानातलं काम चाललंय. तुमचं कुठलं चाललंय? तुमचं काय चाललंय सांगा. हा जेवण पण झालं आत्ताच. आता जेवण पण झालं. मकावर आळी पडली होती, पण आता नाही. ते लहान असताना पडली होती, त्याच्यावरती ते अ आळीचं औषध मारलं ना, काय त्याला म्हणतात, आठवतंय का?
हम्म.
आळीचं औषध.
हम्म.
काय आठवा की लवकर, माझ्या बी ध्यानात नाही. श्रीराम राधे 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 राधे. फवारा मारा मग. हा म्हणजे आता नाही मकावर आळे आमच्या, आता आमची व्यवस्थित आली आहे मका एकदम. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. सतीश काळे, प्लीज सर्वांनी लाईक करा डबल टच करून. हा कोरोजन, कोरोजन नाही, डेलिकेट, डेलिकेट, डेलिकेट आहे ना?
हम्म.
डेलिकेट आहे आमच्या इकडे आळीवला औषध. डेलिकेट कोणाला कोणाला माहिती आहे? डेलिकेट औषध मकवच्या आळीवचं स्पेशल आहे. मकावर अक्षय कुमार कोरोजन, कोरोजन नाही, डेलिगेट आहे. चलो अंतरवाली तलाठी. राधेश्याम कवारके हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करा. केशव चौधरी, ऋतुजा मॅडम खूप दिवस झाले लाईव्ह नाही तुमचं. हा नव्हतं लाईव्ह, पावसा पाण्याचं लाईव्ह नाही घेतलं. <laughs> पावसा पाण्याचं म्हणजे रेंजच नव्हती, मोबाईल चार्ज होत नव्हता, त्यामुळं आपलं लाईव्ह नाही. सर्वांचं हे करते, माफी मागते ज्यांना पण लाईव्ह आपलं बघायचं होतं शेतातलं वगैरे, तर नाही झालं. आता इथून पुढे होईल, पाऊस नाही, अवकाळी पाऊस. हो डेलिगेट, हा डेलिगेट. ओके.
मग बाकी बाकी काय म्हणता? काय नाही, निवांत आहोत. काय नाही, तुमच्याकडेच. Thank you. हा, तब्येत वगैरे सगळं बरं आहे. मस्त आहोत आम्ही. असं आडवं घ्यायला पाहिजे ना live शेतकरी जोडीचं कमेंट वाचता येणार नाहीत पण त्याच्यामुळे असं आडवं नाही घेता येणार आहे live. बोला पटपट. कमेंट पटपट आले ना मी पटपट वाचते, पटपट उत्तर देते. कमेंट नाही आले की डोळे झाकतो ना. <laughs> कंटाळा आलाय खूप. ताया मजनू शेख, गाव कोणतं आपलं? आमचं गाव सातारा फलटण. तुम्ही कुठून आहेत? नवीन असाल तर प्लीज लाईक करा डबल टच करून. वैभव खाडे, भाऊंचा काय विचार चाललाय हो? गप्पा बसले ते. काय नाही विचार चालला. ते बघतायत live आपलं कसं चाललंय कसं नाही ते. गप्प बसलेत निवांत. कंटाळेत ते पण खूप. पण live आहे तोपर्यंत त्यांना हे करतात, बघतात ते कसं चाललंय कसं नाही. अक्षय पवार तुमच्या नाहीच बोलत ते. एका व्हिडिओमध्ये बोलले होते बरं का, पण live मध्ये अजून काही नाहीत बोलत ते. तुझे तू बघ म्हणतात लाईव्हचं. गणेश पुन्हा मोबाईल बदला. बदलायचा आहे, सपोर्ट तर करा तुम्ही. सर्वजण सपोर्ट करा. वर्षाच्या आतच आपला मोबाईल येईल म्हणावा. <laughs> शाहिद खान हाय. प्लीज सर्वांनी लाईक करायचंय. जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायचंय चॅनलला. करमाळा, ओके. म्हणू तुम्ही करमाळ्यावरून आहेत. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून सांगा. त्यांना हसायला सांगा थोडं. हसतात ना ते. हे काय?
हसतोय.
<laughs> हसायला काय झालं? बघतात मी बोलते ते बघून हसतातच की मग. झोप येणार की. सनातनी ज्ञान की बाई, किती वेळ लागते सकाळी उठून तुला काय दुसरे कामधंदा आहे की नाही? आम्हाला नाही कामधंदा, तुम्हाला असेल तर तुम्ही झोपा ना निवांत द्यात आणून. तर तुम्हाला बिग बॉस मध्ये संधी देऊ. <laughs> बिग बॉस मध्ये संधी द्यायला अजून एवढं नाही आपण. कवा तरी कधीतरी अशी म्हणजे स्वप्नात. खरं तर काय माहित कधी होतंय का बिग बॉस मध्ये जायचं. बोलले ते खूप झालं.
झाडून सुद्धा खूप चांगलं काम आहे. सनातनी ज्ञान. आणि नाव काय दिले चॅनलला सर्वांनी बघा, सनातनी ज्ञान. आणि बोलतात काय बघा. सूरज चव्हाण आहे ना, सूरज चव्हाण बिग बॉस मध्ये झाडूनच काढत आहे आणि झाडूनच काढून तो ट्रॉफी घेऊन येणार आहे. ओके. झाडून काढणारा काय फक्त झाडूनच काढतच नाही. तो कधी वरच्या लेवलला पोहोचेल त्याचा नेम नाही. छोट्याला छोटं समजू नका. ते कधी मोठं हे करून दाखवत ना. शब्दातच कार करते हा. बोलायचंच नाही अजिबात पुढे. नाहीतर डिरेक्टली ब्लॉक करून टाकते. डाटा संपला आहे माझा, झोपू का मी आता? Good night, good night, शुभरात्री, झोपा. आपलं काय कोणावर जबरदस्ती नाहीये. नाराज का हो? ते नाराज असतात. तेच मला लाईव्ह घ्यायला लावतात, तुम्हाला माहितीये का? टाइम झाला की म्हणतात, घेतलं नाही लाईव्ह, केलं का नाही चालू, व्हिडिओ काढले का नाही. त्यांचा सगळा मला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मी पुढं पुढं चालते. नाही तर मला आता झोप आली होती, मी झोपणार होती. त्यांनी सांगितलं लाईव्ह घ्यायला. त्यांच्यामुळे घेते मी, त्यांच्यामुळेच व्हिडिओ पण काढते.